आनंदाची बातमी, खुश खबर. आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार शिक्षण देणारी संस्था विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल Digras. भव्य इमारत, सीसीटीव्ही कॅमेराचे जाळे, N E E T J E च्या स्पर्धा परीक्षांचे वर्ग, स्कूल सिनेमाशी करार, क्रीडा व कलाचे अकॅडमीद्वारे मार्गदर्शन, ए आय युक्त प्रशस्त विज्ञान लॅब, संगणक मार्फत robotic, coding, C plus plus, जावाचे मोफत वर्ग, प्रत्येक विषयाचे अनुभवी व तंत्र व उच्च विद्याविभूषित शिक्षक वृंद. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, बंगले आउट, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या मुस्लिम गवळी बिरादरीच्या इस्तेमाई शादियामध्ये छेचाळीस जोडप्यांचा निकाह संपन्न. आज दिनांक सव्वीस एप्रिल रोजी दिग्रसच्या मुस्लिम गवळी बिरादरीच्या इस्तेमाई शादियामध्ये एकूण छेचाळीस जोडप्यांचा निकाह संपन्न झाला. गेल्या एकोणीस वर्षापासून दिग्रस येथे मुस्लिम गवळी बिरादरी सामूहिक निकाह मेळाव्याचे आयोजन करीत आहेत. मुस्लिम गवळी बिरादरीच्या इस्तेमाई शादियाचे वैशिष्ट्य असे की श्रीमंत असो वा गरीब, निकाह हा इस्तेमाई शादियामध्येच करतात. ही एक फार मोठी क्रांती आहे. आजच्या या सोहळ्यास माजी राज्यमंत्री संजय देशमुख, माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर, यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल ठाकरे, यवतमाळ शिवसेना जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांच्यासह अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.